नमस्कार मित्रांनो, kon Hotis tu ky zalis tu या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता इकडे मात्र निशाला जे आहे ते आता बघायला पाहुणे आलेले घरी असतात. तेव्हा जो तो मुलगा असतो निशाशी बोलण्यासाठी एका रूममध्ये गेलेला असतो आणि दोघेजण आता रूममध्ये जाऊन बोलत असतात. तेव्हा मात्र तो मुलगा म्हणतो की तुमच्या फॅमिलीचे एवढे स्टेटस आहे, एवढा रुबाब आहे, रुतबा आहे आणि त्यानुसार मला असं वाटलं होतं की तुम्ही खूप क्लासी असणार, पण तुमच्याकडे बघून नंतर कधी स्वतःला आरशात बघितलं आहे का असं मात्र तो म्हणत असतो. हे सगळं बोलणं जे आहे ते बाहेर बसलेली काव्य ऐक कावेरी ऐकत असते. दुसरीकडे तो सतत आता निशाचा अपमान करत असतो. निशाला म्हणत असतो, एकदा आरशात बघा तुम्ही काय दिसत आहे आणि मी मीच काय असा जर गेटअप वगैरे असला ना तर कोणीही तुम्हाला रिजेक्ट करेल. असं कोणी राहतं का? इंटरनेटवर आजकाल किती छान छान मुली आहे, किती काही दाखवतात मुलींना डेव्हलप करण्यासाठी आणि मुली ते सगळं शिकतात सुद्धा, स्वतःवर अवलंबतात सुद्धा. तुम्हाला शिकता नाही आलं का? मी तर म्हणेल तुम्ही स्वतःला बदललं नाही ना तर सगळेजण तुम्हाला रिजेक्ट करतील. आणि असं म्हणत तो अजून तिचा अपमान करू लागतो. दुसरीकडे एकदा स्वतःला आरशात बघा असं तो पुन्हा पुन्हा तिला हिनावत असतो, म्हणत असतो मी रोज मोठ्या माणसांमध्ये उठत बसत असतो आणि माझी बायको जी माझ्यासोबत असणार आहे ती जर अशी असली तर काहीच उपयोग नाहीये त्याचा. मला एकदम स्टायलिश आणि क्लासिक बायको पाहिजे माझी, असं तो पुन्हा पुन्हा तिचा निशाचा खूप अपमान करत असतो. ते येणाऱ्या आता पुढील भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की निशाचं पुन्हा लग्न तुटल्यामुळे आता मात्र कावेरी सुलक्षणाशी बोलत असते. तेव्हा सुलक्षणा म्हणते, आज तू हे बोलून आमच्या संस्कारावर बोट दाखवलं आहे. मी तर म्हणेल आता तुला बदल करायचाच आहे ना तर करून दाखव, मलाही बघायचं आहे ही तुझी परीक्षा नाही अग्निपरीक्षा आहे. तर आता मित्रांनो अग्निपरीक्षेतनं सोनं बाहेर येतं की राख होते हे मी बघेलच. आणि असं म्हटल्यावर आता यश सुद्धा आईकडे जे आहे ते आश्चर्याने बघत असतो. तर मित्रांनो आता कावेरी काय करेल, कावेरी कसं हे सगळं हँडल करेल आणि कसं यातून जे आहे ते सोनं काढेल हे सगळं पाहणं रंजक असणार आहे.